नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शनिवार बाजारात आठ मोबाईल चोरी, अवघ्या एक तासात पोलिसांनी पकडले चोरटे. पोलीस स्टेशनची कार्यक्षमतेची कौतुक. पाचोरा दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा शहरातील दर शनिवारी भरणाऱ्या बाजारात आज सात जून एक चिंताजनक घटना घडली. खेड्यापाड्यातून भाजीपाला खरेदीसाठी आलेले नागरिकांचे एकूण आठ मोबाईल चोरीला गेले. या घटनेने बाजारपेठेत घबराटीचे वातावरण निर्माण झालं होतं. मोबाईल चोरी गेल्याचे लक्षात येताच अनेक नागरिकांनी तात्काळ पाचोरा पोलीस स्टेशन गाठले आणि तक्रारी नोंदवायला परिस्थितीची गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी त्वरित कारवाईचे आदेश दिले. या प्रसंगी उपनिरीक्षक योगेश गणगे, पोलीस मित्र कुंदन पाटील तसेच पोलीस कर्मचारी राहुल शिंपी, योगेश पाटील, रणजित पाटील, संदीप राजपूत यांची विशेष टीम तयार करण्यात आली. ही टीम बाजारात सक्रिय झाली आणि केवळ एक तासाच्या आत तपास लावून चोरट्यांना मोबाईलसह अटक करण्यात यश मिळवलं. तपास दरम्यान धक्कादायक बाब समोर आली. चोरट्यामध्ये दोन महिला व दोन पुरुष असून त्यांच्याकडे ना ओळखपत्र, ना पॅन कार्ड, ना आधार कार्ड होते. विचारणा केली असता बांगड्या भरण्यासाठी आलो आहोत असं उत्तर दिलं. मात्र त्यांच्या हालचाली संशयास्पद असल्याने अधिक खोल तपास केला असता ते सर्वजण नागपूर जिल्ह्यातील असल्याचे स्पष्ट झाले. पुढील तपास पाचोरा पोलीस ठाणे करत आहे. नागरिकांसाठी पोलिसांची विशेष आवाहन, बाजारात खरेदी करताना स्वतःचा मोबाईल आणि इतर मौल्यवान वस्तूवर लक्ष ठेवा. मोबाईल पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवण्याऐवजी झीप असलेल्या समोरच्या खिशात किंवा बॅगेत ठेवा. संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्या. मोबाईल चोरी गेल्यास वेळ न दवडता तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवा. पोलिसाची तत्पर आणि कौतुकस्पद कामगिरी. पाचोरा पोलीस ठाण्यातून द्रुत आणि प्रभावी कार्य कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. विशेषतः निरीक्षक अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने दाखवलेले तत्परता ही अन्य पोलीस ठाण्यासाठी आदर्श ठरावी अशी आहे. या कामगिरीबद्दल पाचोरा पोलिसांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. ही घटना नागरिकांनी सावध राहण्याची आणि पोलिसावर विश्वास ठेवण्याची संदेश देते. गुन्हेगार कितीही हुशार असले तरी दक्ष आणि कर्तव्यनिष्ठ पोलीस त्यांच्यापुढे हा हरलेच पाहिजेत, हे या घटनेमधून पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. दादा, आपला मोबाईल चोरीला गेलेला आहे, तर कशा पद्धतीने चोरी केली, म्हणजे मोबाईल गेला कसं ते सांगा थोडंसं.
हो. मी बाजारात बाजार करण्यासाठी गेलो कालच्या बाजारात, तर तिथे मी काही भाजीपाला घेतला, ते घेतलं. एक दोन दुकानं होते तोपर्यंत होता माझा मोबाईल, परंतु मी चवळीच्या शेंगा घेत असताना तिथे माझा मोबाईल चोरीस गेलेला आहे असं मला वाटलं. मग मी लगेच दुसऱ्या एका व्यक्तीशी संपर्क साधून माझा मोबाईल गेला आहे व मला पटकन नंबर लावू दे.
तो कनेक्ट होतो की नाही बुवा. तर तो स्विच ऑफ आला. त्याच्या मग मी माझ्या मुलाला फोन लावून त्याला विचारलं, मग त्याने सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि मग तिथे कंप्लेंट नोंदवा, मग पुढचे.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही पोलिसमध्ये नोंदवलं. ठीक आहे, चला आपला.
हो.
आणि दादा, तुमचा मोबाईल कसा काय गेला?
मी बाजारात गेलो सर, दोन चार भाज्या घेतल्या. टमाटर घेताना मी खाली बसून आणि नेसायला लागलो. तेव्हा नंतर पैसे दिले. नंतर मी पाहिले खिशामध्ये, खिशात तर मोबाईल नव्हता. दुसऱ्याला कडून मोबाईल घेतला मी. म्हटलं थोडासा एक मिनिट दे म्हटलं, मोबाईल घेतला, फोन केला, स्विच ऑफ दे पाहिला. मग एक म्हटलं जा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल कसा गेला दादा?
मी बाजारपेठेत भाजीपाला घ्यायला गेलो होतो दादा. भाजीपाला घेतला आणि पिशवी घेतली आणि निघालो. खिशाला हात लावला तर मोबाईल दि दिसला नाही मला. मग नंतर एका जणाच्या मोबाईलवरून कॉल केला तर स्विच ऑफ आला. स्विच ऑफ आला. मग मला पण एका जणाने असं सुचवलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जावं, कंप्लेंट करा बुवा. मग मी त्याच्यानंतर इथे आलो आपल्याकडे.
बरं, ठीक आहे, काही अडचण नाही आहे. धन्यवाद. चला, कोणतं गाव आहे तुमचं?
तारखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
इथं बाजारासाठी आलेले होते का?
हो, बाजारासाठी आलो होतो शनिवारच्या.
आपलं गाव कोणतं आहे?
अंतुर्ली, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं, इथं बाजारासाठी करण्यात आले होते का बाजार?
हो, बाजार करायला, भाजीपाला करायला.
बरं, ठीक आहे, चल धन्यवाद. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.